गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या मागण्या आणि विविध कारनाम्यांनी चर्चेत आलेली ट्रेनी IAS doctor Pooja Khedkar आणि तिचे कुटुंबीय यांच्या अडचणी आता वाढणार असल्याचं चित्र आहे. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरवर पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुळशी तालुक्यातील धडवली गावातील शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवून धमकावल्याबद्दल IAS अधिकारी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आधी या शेतकऱ्यांची दखल घेण्यास नकार देणाऱ्या पुणे ग्रामीण पोलिसांनी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर मनोरमा खेडकरवर गुन्हा दाखल केलाय. पौड पोलीस जिथे हा संपूर्ण प्रकार घडला त्या धडवली गावातील पासलकर आणि मरगळे कुटुंबियांच्या शेतात जाऊन तपास सुरू करणार आहेत. त्यानंतर मनोरमा खेडकरवरील कारवाईला सुरुवात होणार आहे. pooja khedkar हिच्या कारनाम्यानंतर आता तिचं संपूर्ण खेडकर कुटुंबीय चर्चेत आलंय. पूजाची आई मनोरमा खेडकरचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरची आई मुळशी तालुक्यात शेतकऱ्यांवर दादागिरी करत असल्याचं दिसून आलं होतं. व्हायरल व्हिडिओमध्ये मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांवर मनोरमा खेडकरची दादागिरी व्हिडिओत रेकॉर्ड झाली होती. शेजारील जमिनीवर अतिक्रमण करण्याचा मनोरमा खेडकरचा प्रयत्न असल्याचं व्हिडिओत दिसून आलं होतं. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यामध्ये खेडकर कुटुंबाने 25 एकर जमीन खरेदी केली आहे. जमीन खरेदी करताना शेजारील शेतकऱ्यांच्या जमिनीवर देखील त्यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. या शेतकऱ्यांनी जेव्हा या गोष्टीला विरोध केला तेव्हा पूजा खेडकरच्या आईने म्हणजेच मनोरमा खेडकर बाउन्सर घेऊन तिथं पोहोचली आणि तिने हातात पिस्तूल घेऊन या शेतकऱ्यांना धमकावलं. या प्रकरणानंतर शेतकऱ्यांनी याबाबत पुण्यातील पौड पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा प्रयत्न केला, मात्र दबाव आल्यानं शेतकऱ्यांची तक्रारही नोंदवली गेली नाही. त्यामुळे या खेडकर कुटुंबाला नक्की कोणाचा पाठिंबा आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.